सरकार म्हणून आणि मला असं वाटतंय की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे फडणवीस या सगळ्यांनी दादांनी सुद्धा सगळ्यांनी सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपण जरा व्यवस्थित ह्या घडीला जो इलेक्शन फिवर चढत चाललेला आहे त्यावेळा अयोग्य अशा प्रकारचं कुठलंही वक्तव्य करू नये असं सगळ्यांनी सांगितलेलं आहे धन्यवाद तो आता गणपतीच्या काळामध्ये लोकांना दिला जातोय साधारणतः या सणासुदीच्या काळामध्ये किती लोकांपर्यंत तो पोहोचवण्याच्या सूचना दिल्या जातात जवळ जवळ नव्याण्णव टक्के मागच्या वर्ष नव्याण्णव पूर्णांक नऊ टक्के लोकांपर्यंत पोहोचला होता ह्या वेळेला सुद्धा तो सगळीकडे पोहोचवतो काहीही काळजी करायचं कारण नाही सगळीकडे जे आहे माल पोहोचलेला आहे आणि सगळीकडे वाटप सुरू आहे व्यवस्थित धन्यवाद साहेब मुंबईच्या मी खरं सांगतोय काल मी आमच्या पाठिंबा लोक मी अडीच पावणे तीन तासांमध्ये थोडीशी कुठे कुठे आपल्याला हे सापडते काय ट्रॅफिक पण ती क्लिअर होते कारण जिथे जिथे जे आहे डायव्हर्जन आहे जिथे जिथे खालीवर रस्ते ते त्याने नेट केलेले आहेत आणि काम अतिशय चोमानं सुरू आहे आता हे चांगलं काम होत असेल आणि मी स्वतः त्याचा अनुभव घेतो घेतोय माझ्या लोकांना सुद्धा विचार अक्षर ते आता ठीक आहे ना की आता जर काही अडचणी असेल तर लोकप्रतिनिधी किंवा इतर सगळे लोक त्या संदर्भामध्ये आवाज उठवणार आणि प्रशासनाचं लक्ष जे आहे त्या प्रश्नाकडे वेदनाचा तो प्रश्न आहे त्याच्यामध्ये काय फार मोठी दुश्मनी आहे किंवा कोणाशी असं काय किंवा या कामाकडे जास्त लक्ष द्या हाच त्याचा हेतू असतो आणि ते मला असं वाटतं की ताबडतोब कमिशनर अर्थात त्यांचे जे काही इंजिनियर्स वगैरे आहेत त्याच्यामध्ये ते लक्ष घालतात राज्यपाल नाशिकमध्ये येत आहेत लोकप्रतिनिधीची भेट घेणार आहेत आपण ते माझं काय की मला अवघड कल्पना काही उद्घाटना ठेवून आहे आणि तुम्हाला आता कल्पना आहे की आता काहीच दिवस राहिलेले आहेत आचारसंहिता नंतर काय ते उद्घाटन होणार माझी बरीचशी उद्घाटन बाकी आहेत त्यामुळं मला बाकी राज्यपाल येत आहेत त्यांच्याबद्दल मला आदर आहे परंतु अगोदरचे कार्यक्रम ठरला म्हणजे मला न्यायला बिंचूर वरून आणि गुण तयारच आहे ठीक आहे धन्यवाद सगळ्यांना गणेशोत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा उमेदवार आहेत गणेशाचे दर्शन पण घेणार आहेत आणि महायुतीची बैठक पण गेली त्यांनी म्हटले की महायुतीतले वाद टाळा लोकसभेसारखी पुनरावृत्ती राहतात अशा स्वरूपात त्यांनी स्वाभाविक असे कुठलाही नेता हेच सांगेल ना तुम्ही सगळ्यांना एकत्रित राहा आणि विजय संपादन करा मेजॉरिटी आणा हेच सांगणार आणि गणेश दर्शनाला म्हटलं तर मुंबईमध्ये अं मला वाटतं सगळ्या हिंदुस्थाना जगामध्ये जास्तीत जास्त गणपती सार्वजनिक गणपती कार्यक्रम होत असतात आणि त्याच्या दर्शनासाठी सगळे लोक अगदी परदेशातून सुद्धा येतात त्याप्रमाणे दरवर्षी येतात त्याने दर्शन घेतलेली उत्तम गोष्ट आहे लालबागच्या दर्शनाला चांगली गोष्ट आहे राहुल गांधींनी असं म्हटलंय की विधानसभा निवडणुकीसाठी मी महाराष्ट्रामध्ये येणार म्हणजे काँग्रेस महाविकास आघाडीचे लोक सांगतील तिथे मी सभा घेणार लोकसभेमध्ये याच्यानंतर हा बदल दिसतोय का आता ते त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे असे आहे की वेगवेगळे नेते असतात वेगवेगळ्या पक्षांचे कुठे कुठला नेता अधिक उपयोगी पडतो कुठे फायदा होतो याचा अभ्यास जे आहे स्थानिक आणि त्या विभागातले जे आहेत नेते करत असतात आणि त्यानुसार मग ते सांगतात की बा आमच्या इकडे या आम्ही मीटिंग घेतो आणि मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये तो तसा सगळ्यात अधिकार आम्ही पण तेच करणार आम्हाला जे नेते पाहिजे शरद पवारांकडे टिकावं लागणार नाही म्हणून अजित पवारांनी चुकल्याची कमोडी असं विजय वडेट्टीवार आता तो भेटे विजय वेटेट्टीवार विरोधी पक्षनेते आहे प्रत्येक रोज काहीतरी बोलल्याशिवाय दादा निवडणूक लढवणार काय की के ते आमच्या ग्रुपचे कॅप्टन आहे ते मध्येच काही शस्त्र टाकू शकतच नाहीत परंतु त्यांची ती व्यथा जी आहे आजच्या निवडणुकीमध्ये जे काही झालं ती व्यथा त्यांनी जे आहे लोकांसमोर मांडलेली आहे या आधी पण असं म्हटले होते की बारामती मधनं मी लढण्यास इच्छुक नाही म्हणजे त्यांनी फारशी उत्सुकता दाखवली होती काल असं म्हटलं मी पासष्ट वर्षांचा होऊन गेलो नाही ठीक आहे आता काय करता मला ते सांगतात मी अठ्याहत्तर वर्षाचं आहे आणि <laughs> मला मग लढायला काय लागतात <laughs> तो काय मुद्दा नाही ते लढतील सरकारच्या अनेक योजना योजनांचा निधी बंद केला आहे कर्मचाऱ्यांचे पगार थकलेत मात्र ते असताना सरकार दीड हजार रुपयांमध्ये मत विकत घेते अशी टीका केली बघा हे आज नाही सरकार सगळ्यांचे पैसे देणार म्हणजे देणार आता जस जसे जे आहे त्यांच्याकडे पूंजी जमत जाते निधी जमत जातो हो, तस तसं त्याचं वाट ते वाटप ते करत असतात हे आजचं आहे का विद्यार्थ्यांचे सुद्धा काही पैसे जे आहेत कॉलेजचे जे आहे कस आज नाही म्हणजे आमचं जे सरकार होतं काँग्रेस राष्ट्रवादीचं त्यावेळेस त्यावेळेला सुद्धा दोन दोन तीन तीन वर्षाचे पैसे रखडत होते पण ते मिळतात शेवटी प्रायोरिटी कशाला देतात ते ठरवतात हो फायनान्स वगैरे आणि त्याच्याप्रमाणे त्या निधीचं जे आहे वाटप होत साहेब काही दिवसांपासून महायुतीच्याच घटक पक्षांकडून राष्ट्रवादीवर टीका केली जाते मधल्या काळात गुलाबराव पाटलांनी टीका केली काळ भाजपचे हाती जे आहेत त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीचा वक्तव्य केले का होत आहेत असे असं आहे की महायुतीतील पक्षांना जन्ही घटकांना जर चांगलं यश मिळवायचं असेल आणि मेजॉरिटीने परत सरकार आणायचं असेल तर मला असं वाटतं की त्यांनी एकमेकावर आपापसामध्ये कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करू नये जेणेकरून जेणेकरून विरोधी पक्षांना खाद्य मिळेल शेवटी आपला आता लक्ष एकच आहे ते म्हणजे पुन्हा एकदा जिंकून येणं आणि सरकार पण आणि मला असं वाटतं की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे